पैशांची काटकसर करणाऱ्या माणसाला लोक कंजूष म्हणतात आणि पैशांची उधळपट्टी करणाऱ्या माणसाला लोक दिलदार म्हणतात. एखादी व्यक्ती आयुष्य जगत असताना थोडंसं हात आखडूनच असते, म्हणजेच थोडा कमी खर्च करत असते, कारण त्याच्यावरती कुटुंबाची जबाबदारी असते. त्याच्याकडे एक परिपूर्ण असं आर्थिक नियोजन असतं आणि म्हणूनच तो थोडं मन मारून जगत असला तरी सुद्धा तो कधी उपाशी राहत नाही. परंतु लोक मात्र त्याला कंजूष म्हणतात, कारण तो कुणावरती वायफळ खर्च करत नाही. आणि एखादी व्यक्ती बेभान होऊन खर्च करत असते, लोकांवरती भरमसाठ पैसे खर्च करत असते, अर्थात त्या व्यक्तीकडे आर्थिक नियोजन नसतं, त्या व्यक्तीवरती कुठली जबाबदारी नसते, त्या व्यक्तीला फ्युचर नसतं, त्याच्याकडे कुठले फ्युचर्स गोल नसतात, फ्युचर प्लॅनिंग नसतं. अशा लोकांचं कसं असतं, आहे तोपर्यंत उपाशी, नसलं की मात्र उपाशी. अशा लोकांकडे जेव्हा पैसा असतो तेव्हा या लोकांच्या जवळ भरपूर सारे लोक असतात. ती लोक अशा व्यक्तीला दिलदार मनाचा माणूस असं म्हणत असतात. परंतु कालांतराने याच व्यक्तीकडे जेव्हा पैसे संपतात तेव्हा तीच लोक ह्या व्यक्तीला भिकारी असं संबोधतात. At the end of the एकच गोष्ट समजते, जो माणूस आयुष्यामध्ये काटकसर करून जगतो तो माणूस आयुष्यात सुखी, समाधानी आणि आनंदी राहतो. आणि जो पैशांची उधळपट्टी करतो तो माणूस मात्र एक ना एक दिवस रस्त्यावरती येतो. कारण मित्रांनो, कितीही कमावलं तरी माणसाच्या गरजा मात्र कधी संपत नसतात. म्हणूनच खास करून मुलांनी कमवायला लागल्यापासूनच आर्थिक नियोजन या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष द्या. ही गोष्ट जर टाळण्याचा प्रयत्न केला तर रस्त्यावरती आलाच म्हणून समजा.